नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? नवरात्र जोरात चालले की नाही? दांडिया खेळायला जाता की नाही तुम्ही? मुलांनो, आज आपला शनिवार, गोष्टीचा वार. आज नवरात्रातली सहावी देवी, त्या देवीचं नाव काय आहे? कात्यायनी. ती कात्यायनी की नाही सिंहावर आरूढ आहे बर का. तिच्या एका हातात तलवार आहे आणि एका हातामध्ये अभय मुद्रा, एका हातामध्ये वरद मुद्रा आणि एका हातामध्ये कमळाचे फुल आहे बर का मुलांनो. आणि कात्यायनी नाव तिला कसे पडले? तर कात्यायनच्या गोत्रात महर्षी कात्यायन यांचा जन्म झाला बर का. आणि ते कात्यायन महर्षी ना, त्यांनी इतकी तपस्या केली, इतकी तपस्या केली की ते भगवती देवीची तपस्या केली बर का मुलांनो. आणि भगवती देवीची तपस्या केल्यावर भगवती देवी त्यांना प्रसन्न झाली. मग ती त्यांना म्हणाली, तुला काय हवंय? तर ते म्हणाले, तू आमच्या कुलामध्ये जन्म घे, तू आमच्या कुलामध्ये जन्म घे. मग देवी म्हटली बरं. मग कालांतराने महर्षींच्या कुलामध्ये, महर्षी कात्यायन यांच्या कुलामध्ये भगवती देवीने जन्म घेतला बर का. आणि मग काय झालं, एक महिषासूर नावाचा राक्षस होता की नाही, तर तो खूप उच्छाद मांडत होता, खूप उच्छाद मांडायचा. त्याने देवांना नामोहरम केलं, पृथ्वीला आणि स्वर्गाला सगळ्यांना नामोहरम केलं. आता काय करायचं, त्याच्यापासून कसं वाचायचं, म्हणून की नाही ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी की नाही एकत्र येऊन त्यांच्या ते जे उत्पन्न झालं ना, त्यांच्या तेजातनं एक देवी निर्माण केली बर का. आणि ती देवी निर्माण केल्यावर त्या देवीला अनेक आयुध दिली त्यांनी. गदा दिली, तलवार दिली, असं एक अमृताचं पात्र सगळं त्यांनी दिलं तिला. आणि ती देवी म्हणजे भगवती बर का, भगवती देवी. मग त्या भगवती देवींनी कुठं जन्म घेतला होता? महर्षी कात्यायनांच्या घरी जन्म घेतला होता की नाही, त्यांच्या कुळामध्ये. मग त्या देवीला प्रसन्न केलं आणि मग तिची पूजा करण्यासाठी पहिला मान महर्षी कात्यायनांना दिला. महर्षी कात्यायनांची मुलगी म्हणजे तिचं नाव कात्यायनी. मग त्या कात्यायनीने की नाही भरधार युद्ध केलं, जोरदार युद्ध केलं त्या महिषासुराबरोबर. आणि 3 दिवस मग तिची इतकी उपासना केली, सप्तमी, अष्टमी, नवमीला, आणि तिची पूजा केली. आणि मग तिने खूप आयुध धारण केली, रुद्र रूप धारण केलं बरं का. ती खरंच तेजस्वी आणि सुंदर दिसायला, पण महिषासुराला मारण्यासाठी तिने रुद्र रूप धारण केलं. आणि 10व्या दिवशी तिने महिषासुराबरोबर लढाई करून त्याला मारून टाकला. सिंहाने त्याच्या आतडी फाडली महिषासुराची. आणि तिने त्याला भाला टोचला छातीमध्ये त्याच्या आणि त्याला मारून टाकलं. मग दसऱ्याच्या दिवशी सगळीकडे आनंदी आनंद झाला. म्हणून ही कात्यायनी देवी सगळ्यांना प्रसन्न होते आणि तिची पूजा करायची, तिला मनोभावे तिला प्रार्थना करायची. पण देवीचं काय म्हणणं आहे की प्रार्थना फक्त माझ्यासाठी करू नका, तुमच्या कर्मातनं देखील ती प्रार्थना कळली पाहिजे. कर्म करायचं म्हणजे काय? एकमेकाला मदत करायची, एकमेकाची निंदा करायची नाही, एकमेकांसाठी धावून जायचं. कितीही संकट आलं तरी एकमेकाला संकटातनं वाचवायचा प्रयत्न करायचा, दुष्टपणा करायचा नाही. म्हणजे प्रत्येक कात्यायनी देवीच काय, प्रत्येक देव प्रसन्न होतो, कारण देवांना चांगले कर्मच आवडते. आवडली का गोष्ट? गोष्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही.